नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MPSC journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिली Panchvarshik Yojana बघणार आहोत. आपण पंचवार्षिक योजनाची सिरीज घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण रोज एक Panchvarshik Yojana घेणार आहे. ही सिरीज तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल, त्यामुळे नक्की ही सिरीज पूर्ण करा. आणि तसेच ह्याची जी PDF असेल ती मी टेलिग्राम चॅनलवरती देईल, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देईल. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहिली Panchvarshik Yojana, मुख्य उद्दिष्ट आणि स्वरूप बघूया. मुख्य भर हा कृषीवर होता, सर्वात जास्त प्राधान्य कृषीवर होतं. याचं प्रतिमान म्हणजेच मॉडेल हे हेरॉल्ड डोमर प्रतिमान होतं. योजनेचे उपनाव काय होते तर पुनरुत्थान योजना होती. योजनेचे उपनाव काय तर पुनरुत्थान योजना होती. इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती क्वेश्चन विचारलेले आहेत. ठीक आहे. आणि भर सगळ्यात जास्त कृषीवर होता. वृद्धी दर अपेक्षित किती होता? 2.1 आणि प्रत्यक्ष किती झाला तर 3.6 झाला. ठीक आहे, म्हणजे ही योजना यशस्वी झाली होती. 2.1 टार्गेट होतं आणि टार्गेट अचीव किती झाले तर 3.6. ठीक आहे. आता याच्यामध्ये प्रमुख प्रकल्प आणि प्रमुख प्रकल्प म्हणजे बहुउद्देशीय प्रकल्प कुठले कुठले होते ते बघूया. पहिलं तर दामोदर खोरे, झारखंड आणि पश्चिम बंगाल दामोदर नदीवर आहे. ठीक आहे, दामोदर खोरे प्रकल्प झारखंड आणि पश्चिम बंगाल. भाक्रा नांगल प्रकल्प हिमाचल प्रदेश आणि पंजाब सतलज नदीवरती आहे. ठीक आहे. कोसी प्रकल्प बिहार, कोसी नदीवरती. ठीक आहे, कोसी प्रकल्प बिहार. आणि हिराकूड योजना ओरिसा महानदीवरती. ठीक आहे, हिराकूड योजना महानदीवरती, ध्यानात ठेवा. याची ट्रिक कशी ध्यानात ठेवणार? हिरा को दाम भी, हिरा को दाम भी असं लक्षात ठेवा. हिरा को दाम भी, हिरा हिराकूड, को कोसी, दाम दामोदर आणि भी भाक्रा नांगल. ठीक आहे, ही ट्रिक लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये प्रमुख कारखाने कुठले कुठले होते ते बघूया. प्रमुख कारखाने सिंद्री हा झारखंडमध्ये आहे, खत कारखाना आहे हा. चित्तरंजन पश्चिम बंगालमध्ये हा रेल्वे कारखाना आहे, रेल्वे इंजिन कारखाना. पेरांबूर हा तामिळनाडूमध्ये रेल्वे डब्यांचा कारखाना, HMT Bangalore. ठीक आहे. आणि हिंदुस्तान अँटीबायोटिक्स पिंपरी पुणे, हिंदुस्तान अँटीबायोटिक्स पिंपरी पुणेमध्ये. सिंद्री झारखंड खत कारखाना, चित्तरंजन पश्चिम बंगाल रेल्वे इंजिन कारखाना, पेरांबूर तामिळनाडू रेल्वे डब्यांचा कारखाना, HMT Bangalore आणि हिंदुस्तान अँटीबायोटिक्स पिंपरी पुणे. ठीक आहे.
आता मूल्यमापन आणि यश. योजनेचे यश, योजना यशस्वी झाली. मगाशी बघितलं 2.1 ठरवलं होतं आणि 3.6% अचीव झाले. ठीक आहे. अनुकूल मान्सून व कमी उद्दिष्टामुळे ही योजना यशस्वी झाली होती. उत्पादन व वाढ, अन्नधान्य उत्पादन वाढले 52 पॉईंट दशलक्ष टनावरून 65.8 दशलक्ष टनापर्यंत. ठीक आहे. पायाभूत सुविधा, जलसिंचन व ऊर्जेच्या पायाभूत सोयींना सुरुवात झाली. उत्पन्न वाढ, राष्ट्रीय उत्पन्न 18% तर दरडोई उत्पन्न 11% वाढले. ठीक आहे. राष्ट्रीय उत्पन्न किती? 18% आणि दरडोई उत्पन्न हे 11% वाढलं होतं. हे लक्षात ठेवा, हे आकडे महत्त्वाचे आहेत. आता विशेष घटनाक्रम आणि संस्था. या ज्या योजनेमध्ये होती, जी Panchvarshik Yojana आहे त्याच्यामध्ये काही घटनाक्रम आहेत, म्हणजे ज्या काही संस्था आहेत त्या सुरू झाल्या होत्या किंवा योजना सुरू झाल्या होत्या ह्या घटनेदरम्यान. तर 8 मे 1952ला औद्योगिक विकास व नियमन अधिवेशन 1951 लागू झालं होतं. 2 ऑक्टोबर 1952ला सामुदायिक विकास कार्यक्रमची रूपरेषा जाहीर झाली, म्हणजे सामुदायिक विकास कार्यक्रम लागू झाला होता. 1952ला हातमाग उद्योगाच्या विकासासाठी अखिल भारतीय हातमाग बोर्डाची स्थापना झाली होती 1952ला. ठीक आहे. 1952ला हातमाग बोर्डाची स्थापना झाली होती. याच्यावरती प्रश्न पडलेला आहे. परत जानेवारी 1955मध्ये भारतीय औद्योगिक पत आणि गुंतवणूक महामंडळ ICIC स्थापन करण्यात आले. ICICची स्थापना जानेवारी 1955मध्ये झाली. ठीक आहे. आणि 1955मध्ये अखिल भारतीय ग्रामीण पत पाहणी समितीच्या, म्हणजेच त्या समितीचे नाव होते गोरवाला समिती, आणि पूर्ण नाव म्हणजे अखिल भारतीय ग्रामीण पत पाहणी समिती. ठीक आहे. शिफारसीनुसार इम्पेरियल बँकेचे रूपांतर काय झालं तर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये रूपांतर करण्यात आलं. कधी? 1 जुलै 1955ला. ठीक आहे. कुठली समिती तर गोरवाला समिती, लक्षात ठेवा. ठीक आहे. एकदा परत एकदा फास्ट बघूया. पहिली Panchvarshik Yojana मुख्य भर कृषीवर होता, प्रतिमान हेराल्ड डोमर होतं आणि योजनेचे उपनाव काय होतं तर पुनरुत्थान योजना होती. वृद्धिदर काय होता? 2.1 होता आणि साध्य किती झाला? 3.6. कुठले कुठले मग काय सांगितलेलं? हिरा को दाम भी. ठीक आहे. हिराकोड, कोसी प्रकल्प, भाक्रा नांगल प्रकल्प आणि दामोदर खोरे विकास प्रकल्प. प्रमुख कारखाने म्हटलं तर सेंद्रिय खत कारखाना झारखंड, चित्तरंजन पश्चिम बंगाल रेल्वे इंजिन कारखाना आहे, पेरांबूर तामिळनाडू, HMT Bangalore आणि हिंदुस्तान अँटीबायोटिक्स परत मूल्यमापन आणि यश म्हटलं तर ही योजना काय झाली होती? यशस्वी झाली होती. ठीक आहे. आणि ह्याच्यातलं दुसरं एक लक्षात ठेवा, ते राष्ट्रीय उत्पन्न 18% आणि दरडोई उत्पन्न 11% वाढले. विशेष घटनाक्रम म्हटलं तर 8 मे 1952 औद्योगिक विकास व नियमन अधिवेशन 1951 लागू झालं. 2 ऑक्टोबर 1952 समुदाय विकास कार्यक्रम, 1952ला हातमाग बोर्डाची स्थापना, जानेवारी 1955ला ICICची स्थापन आणि 1955ला SBIची स्थापना, गोरवाला समिती. ठीक आहे, एवढं होतं पहिली Panchvarshik Yojana. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी thank you, तुमचे आभार. तसेच रोज एक Panchvarshik Yojana मी अपलोड करत जाईल. ठीक आहे, त्याची लिंक मी टेलिग्रामवरती सुद्धा देईल. त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम जॉईन केलं पाहिजे आणि टेलिग्रामची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आपण इथे थांबूया. जय हिंद.